Hello, नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करतात, पूजा करतात. तर यावर्षी वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तर बाकीच्या महिलांना तर पूजा कशी करायची हे माहीतच आहे, पण ज्या नवीन मुली असतात, नवीन लग्न झालेले असतात, त्यांना पूजा कशी करायची हे माहीत नसतं. तर आपली जुनी परंपरा आहे ती पुढं नेण्यासाठी किंवा नवीन मुलींना पूजा कशी करायची, व्रत कसं करायचं हे मी सगळं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासाठी साहित्य काय काय लागतं पूजेसाठी ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी इतकं सामान घेतलंय. वडाची पारंबी घेतली, एक फांदी घेतली, ती वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशीच तोडून आणायची. ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे त्या दिवशी वडाची फांदी कधी तोडायची नसते. तर ओटी भरण्यासाठी मी तांदूळ, खारी, खोबरं जे विडा असतो ते घेतलाय. त्यानंतर आंबे घेतलेत, एक पीस घेतलाय, शेंगदाणे, खडीसाखर, तांदूळ, धूप, पंचामृत, हळदी कुंकू, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, कापसाचं वस्त्र, सौभाग्याचं वाण, दोरा आणि फुलं, नारळ आणि पाणी. मंडळी, वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जला उपवास करतात आणि वडाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू विराजमान असतात, मुळात ब्रह्मा विराजमान असतात आणि फांद्यामध्ये शिव विराजमान असतात. आणि वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, तर त्याला सावित्री मातेचं रूप सुद्धा म्हणतात. यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद मिळतात असं सुद्धा म्हणतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि पौर्णिमेची समाप्ती बावीस जून रोजी संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी होईल. आणि वटपौर्णिमेचं व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारी साजरे केले जाईल. आणि वडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मंडळी, पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजांकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी वटसावित्रीचं व्रत हे करतात. तर इथं मी बादलीमध्ये वडाची फांदी लावून घेतली आणि चौरंगावरती ठेवली हे कुंडी, म्हणजे काय होतं आपल्याला दोरेने वेढे घालायला बरं पडतं, त्यामुळं चौरंगावरती ठेवली. आणि इथं मी गणपती बाप्पांची पूजा करायची आपल्याला, तर एक पीस टाकून घेतलाय खाली, नाही टाकलं तरी पण चालतो. आपण गणपती बाप्पांखाली विड्याचे पानं तर ठेवणारच आहोत. तर दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते. तर तांदूळ ठेवते मी थोडेसे.
यावरती हळदी, कुंकू आणि दिवा ठेवते. तर आता हवा आहे बाहेर, दिवा राहील काही सांगता येत नाही, पण तरी मी थोडासा लावून घेते आता. थोडा वेळ राहिला तरी पुरे झाला, कारण कुठलीही पूजा करायची म्हटलं ना आपल्याला दिव्याच्या साक्षीने करावी लागते. दिव्याला पण आपण हळदी कुंकू लावून घेऊ, फूल वाहून नमस्कार करू. तर अग्निदेवताला नमस्कार करायचा आहे. अग्निदेवता, तुझ्या साक्षीने मी पूजा करत आहे, तर माझी पूजा होईपर्यंत असंच तेवत राहा असं बोलायचं. बाकीच्या पूजेला सुरुवात करायची. तर मी पटपट करते कारण खूप हवा चालू आहे. असे तांदूळ ठेवते यावरती, यावरती पण हळदी कुंकू, गणपतीच्या स्वरूपामध्ये एक सुपारी आणि गणपती बाप्पांना पुन्हा हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि जास्वंदाचं फूल आपल्या गणपती बाप्पांना तर किती आवडतं सगळ्यांनाच माहिती आहे. तर जास्वंदीचं फूल वाहते मी आणि गुलाबाचं फूल पण मी तोडले झाडाचं आपल्या, तर ते पण ठेवते. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहिल्यानंतर गणपती बाप्पांना तुपाच्या निरंजनाने असं थोडंसं ओवाळायचं आणि निरंजन इथंच ठेवते मी आता. आणि गणपती बाप्पांना इथं विडा पण ठेवायचा आहे. तर नागिनीचे दोन पानं ठेवले मी, जोडीचेच पानं ठेवायचे असतात. नागिनीचे पानं हे आपल्या घरच्या वेलाचेच तोडलेत मी. तर यावरती खोबरं, हळकुंड, खारीक, बदाम, सुपारी आणि दक्षिणा आणि हे सगळं ठेवल्यानंतर आपल्याला असं पाणी ओवाळायचं आहे तीन वेळा. तर वडाला आपण थोडंसं पाणी घालायचं आधी, त्यानंतर पंचामृत आणि पुन्हा पाणी. आता वडाला आपण हळदी कुंकू वाहू आणि आपण वडाला आता फुल वाहू, अक्षदा वाहू, थोडंसं सजून पण घेऊ आणि हे कापसाचं वस्त्र घालायचं.
आणि हे गणपती बाप्पांना पण वस्त्र घालायचं. आता आपल्याला सती सावित्रीची ओटी पण भरायची आहे. तर एक पीस घेतला मी इथं. पिसावरती आपल्याला नारळ घ्यायचंय. तर नारळाची शेंडी वडाकडे झाली पाहिजे असं ठेवायचा. हे पहा, मी तुम्हाला इथं भरून दाखवते.
हम्म.
तर नारळ असा ठेवायचा, शेंडी तिकडे झाली पाहिजे. त्यानंतर एक खोबऱ्याचा तुकडा, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आणि थोडेसे असे तांदूळ किंवा गहू असं ठेवायचं. आणि हे आपल्याला आता सती सावित्रीची आपल्याला ओटी भरायची अशी. आणि सौभाग्याचा वाण आहे, तर सौभाग्याचा वाण सुद्धा आपल्याला सती सावित्रीला ठेवायचा आहे. तर सौभाग्याच्या वाणामध्ये पहा हे घेतलंय मी. तर सौभाग्याच्या वाणामध्ये तुम्ही बघू शकता कुंकवाचा करंडा, बांगड्या, टिकल्या पण आहेत आणि हे सगळं मिळतं आपल्याला. मणिमंगळसूत्र, आरसा, हे सगळं आपल्याला त्यावेळेस वटसावित्रीच्या वेळेस आपल्याला बाजारामध्ये विकायला येतं. तर हा सौभाग्याचा वाण आणायचा आणि तो पण आपल्याला सती सावित्रीला वाहायचा आहे. हे पहा असा. तर आपण ओटी भरली सती सावित्रीची. आता हळदी कुंकू वाहू आपण ओटीला पण हळदी कुंकू वाहायचं. प्रसादामध्ये तुम्ही अ, पाण्यामध्ये भिजलेली हरभऱ्याची डाळ किंवा जे काळे हरभरे असतात ना ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर इथं मी शेंगदाणे खडी साखर घेतलेली आहे, तर असंही ठेवू शकता. आता धूप वावळू आपण असं. तर आता आपण वडाला गेल्यानंतर तिथं बायका पूजा करण्यासाठी येतच असतात. तर त्याला त्यांना काय करायचं, पाच बायकांना आपण ओटी भरायची असते. तर एक फळ, त्यानंतर हे असं खारी, खोबरं, काय बदाम वगैरे असं घ्यायचं आणि थोडेसे तांदूळ किंवा गहू आणि आपण असं पाच बायकांच्या ओट्या भरायच्या. तर पाच बायका जरी नसत्याल आणि तुम्हाला एखादी जरी सुवासिनी मिळाली ना तरी तुम्ही ओटी भरा तिची खणा नारळाने. तर मी तुम्हाला दाखवते फक्त आता. आणि सीझनेबल फळ असं आपण ठेवायचं एक.
तर असा दोरा बांधायचा आणि पूजा झाल्यानंतर वडाला दोरा गुंडाळताना हे मंत्र मी दिलेले आहेत, तर तुम्ही ते म-, म्हणू शकता, नाहीतर नाही म्हटलं तरी काही हरकत नाही. मनी भाव तिथं देव, मनापासून पूजा केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचल्या जाते, कारण देव हा फक्त भक्तिभावाचा भुकेलेला असतो. देव काय म्हणत नाही तुम्हाला असंच करा आणि तसंच करा, त्यामुळं साधी सोपी पूजा केली तरी पण चालते. आणि दोऱ्याने वेढे मारून झाल्यानंतर तो दोरा अजिबात तोडायचा नाही, तसाच ठेवायचा तिथे. त्यामुळे काय करायचं, दोऱ्याची छोटीच गुंडी घेऊन जायची. आणि त्यानंतर आपण, अ, आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आपण संकल्प करायचा, पूजा करायची, मनोभावे नमस्कार करायचा. आणि उपवास तुम्हाला दिवसभर धरायचा असेल तर तुम्ही धरू शकता, नाहीतर मग पूजा झाल्यानंतर सोडायचा असलं तर तेही तुम्ही करू शकता, ज्याची त्याची इच्छा.
Okay.
तर ताईंनो, अशी आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने वडाची पूजा केलेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.